मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत धुळ्यातून 800 ज्येष्ठ नागरिक अयोध्या नगरीला रवाना. पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवत रेल्वे प्रस्थान. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत धुळे जिल्ह्यातील 800 पात्र ज्येष्ठ नागरिकांची निवड करण्यात आली होती. सर्व ज्येष्ठ नागरिक आज सकाळी रेल्वेने अयोध्या येथील श्रीराम मंदिर येथे तीर्थयात्रेसाठी रवाना झाले असून पालकमंत्री जयकुमार रावल यांनी हिरवा झेंडा दाखवल्यानंतर रेल्वे मार्गस्थ झाली. यावेळी सर्व ज्येष्ठ नागरिकांनी जय श्रीरामचा जोरदार नारा दिला. दरम्यान दहशतवाद्यांनी कितीही भ्याड हल्ले केले तरी कोणतीही तीर्थयात्रा थांबणार नाही, असे देखील पालकमंत्री रावल यांनी यावेळेस सांगितले. याप्रसंगी या ठिकाणी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, आमदार मंजुळाताई गावित, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, भाजप जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंपडकर, माजी महापौर जयश्री अहिरराव, प्रदीप करपे, भाऊसाहेब देसले, भिकाराप्पा वराडे, हिरामन गवडी, प्राध्यापक अरविंद जाधव, डॉक्टर सुशील महाजन, रेल्वेचे मुख्य अधिकारी संतोष जाधव, RK Singh, समाज कल्याण अधिकारी संजय सैंदाने आदी सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सदर ज्येष्ठ नागरिक अयोध्या नगरीस रवाना झाले असून या सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या अयोध्याला जाऊन दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्र सरकारकडून 1 कोटी 30 लाख रुपये रेल्वेच्या IRCTC कंपनीला सदर रक्कम देणार असून यात सर्व या ज्येष्ठ नागरिकांचा सकाळचा नाश्ता, दुपारचे जेवण, सायंकाळचा नाश्ता, रात्रीचे जेवण, सर्व व्यवस्था या कंपनीकडून होणार असून प्रत्येक रेल्वेच्या डब्यात एक कोऑर्डिनेटर नेमला असून तर सर्व ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी उत्तम प्रकारे व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली. तर अतिशय जल्लोषात सदर या ठिकाणी 800 ज्येष्ठ नागरिक हे अयोध्या नगरीला रवाना झाले आहेत.
भारत सरकारच्या वतीने आयोजित तीर्थक्षेत्र यात्रेच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी व्यासपीठावर आपले सर्वांचे नेते, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल, त्याचप्रमाणे खासदार बच्छावताई, आमदार मंजुळाताई, या जिल्ह्याचे जिल्हा अधिकारी पापळकर साहेब, SP साहेब दिवरे साहेब, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे अध्यक्ष गजेंद्र शेटंपळकर, हिरामनप्पा गवळी, माजी महापौर प्रदीप नाना, जयश्रीताई, संपूर्ण व्यासपीठ आणि रेल्वेचे सर्व अधिकारी, तीर्थयात्रेचे आलेल्या मॅडम, समाज कल्याण अधिकारी, सर्वच जण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्या सर्वांना आनंद असेल, प्रभू श्री रामचंद्रांचा 500 वर्षाचा वनवास मिटला आणि त्या ठिकाणी मंदिर झालं आणि तुमचंही वनवास मिटला, आपण सर्वजण त्या ठिकाणी दर्शनाला जा. अशा मोदी साहेबांच्या नेतृत्वात, देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वात आज ही जी योजना आपल्यासाठी या ठिकाणी आली, एक रुपया खर्च न करता आपल्याला आपल्या आराध्याचे दर्शन या ठिकाणी होणार आहे. आणि आपण सर्वजण भाग्यशाली आहोत का आपण आपल्या प्रभू श्री रामचंद्राच्या दर्शनासाठी धुळ्याहून या ठिकाणी आपण निघणार आहोत. म्हणून सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ज्यांच्या हस्ते या योजनेचं उद्घाटन होत आहे ते आपल्या सगळ्यांचे आवडते पालकमंत्री सन्माननीय नामदार जयकुमारजी रावल साहेब, जे.
सामाजिक न्याय विशेष सहाय्यक विभाग, मंत्रालय, मुंबई, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अंतर्गत श्रीराम मंदिर अयोध्या धाम तीर्थदर्शन यात्रेचा शुभारंभ सन्माननीय आपले पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते होतो आहे. अतिशय आनंदाची गोष्ट आहे की या संपूर्ण योजनेमध्ये साधारणतः 131 ठिकाणच्या तीर्थयात्रा आपल्याला लाभ घेता येणार आहे आणि ही आपली पहिलीच यात्रा आहे. मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
भारत माता की. आज तुमचे लाडके भाऊ, राज्याचे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून ही मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना याच्या अंतर्गत ही धुळ्याहून पहिले यात्रेकरांची ही रेल्वे इथे जाणार आहे. 1 कोटी 30 लाख रुपये खर्च करून आजचा हा कार्यक्रम हे आपल्या हक्काच्या सरकारने घेतलेला आहे की आमचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, 60 वर्षाच्या ज्यांच्यावर वय आहे, त्या सगळ्यांना सारी सेवा उपलब्ध करून इथून आम्ही फुलांनी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन केलंय. रेल्वेत तुम्ही बसणार आहे आणि परत इथपर्यंत येईपर्यंत साऱ्या व्यवस्था तुमच्याकडे, किट तुम्हाला दिलं जाईल, टूथब्रश, पेस्ट वगैरे सगळं साहित्यवाला. सकाळी तुमचा नाश्ता असेल, चहा पाणी असेल, दुपारचं जेवण असेल, संध्याकाळचं असेल, संध्याकाळचा नाश्ता असेल, सगळी व्यवस्था. ही सगळी टीम आली आहे ना, ही तुमची सगळी सेवा करणार आहे आणि तुम्ही पण श्रावणबाळ सारखे सेवा करा त्यांचं. आता तुम्ही सगळे जाणार आहेत, आयुष्यातलं पुण्य आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे. त्या पुण्याचा थोडासा वाटा आम्हा सगळ्यांना मिळणार आहे, कारण मंचावरच्या लोकांचं आपल्या सगळ्यांमध्ये त्याचं योगदान आहे. मी या देशाचे कणखर, मजबूत आणि आपले सगळे पितृतुल्य, आपल्या सगळ्यांचे प्रेमाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचं मी आभार व्यक्त करेल की IRCTC ही भारतीय रेल्वेची व्यवस्थेच्या माध्यमातून सारी व्यवस्था करण्यात आली आणि राज्याचे मुख्यमंत्री यांनी ही जे काही शब्द दिला, बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं की निवडणुकीमध्ये मग भाऊ हे निवडणूक पुरता आहे का, का निवडणूक झाल्यानंतर पुढे काय? परंतु आम्ही हे महायुतीचं आमचं सरकार आहे, जे आम्ही बोलतो ते आम्ही करतो आणि जे आम्ही बोललो ते आम्ही वचन निभवलं.
आणि म्हणून आपल्याला धुंडून धुंडून आणलेलं आहे. काही 30-40 लोक तर ऐन वेळेस अजून बी आले नाही. म्हणून रेल्वेवाल्यांनी प्रयत्न करून, कोणती आजी मला भेटली, ती म्हणे मला नंबर लागत नाही, बसा ना म्हणते, जाऊन दे. फक्त एवढंच आहे की आम्ही सगळे श्रावणबाळच्या भूमिकेमध्ये आणि या देशाचा मोठा सांस्कृतिक इतिहास आम्ही निभवतोय. चार धाम यात्रा झाली पाहिजे, तीर्थाचं दर्शन झालं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सारेजण आपलं काम करतोय. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की सुखरूप जा आणि सुखरूप या. काय घाई करायची गरज नाही, काय पळापळ करायची गरज नाही. तुमचे ग्रुप 5-10 लोकांचे ग्रुप बना आणि त्या लोकांनी एक दुसऱ्याशिवाय पुढे सरकायचं नाही. आणि पूर्ण रेल्वेवाल्यांना विनंती करेल, थोडं सिस्टमॅटिक, थोडं ज्येष्ठ नागरिक, हां, दोन दोन लोक आहेत, त्यांचा नंबर घ्या, फोनवर संपर्क करा, चार पाच लोकांचा संपर्क करा. तिकडे ताटाटूट होत, आता गर्दी आहे, लोक आहेत.